अचिव्हमेंट हे साध्य केलेलं ध्येय योगाचा शांत चित्तेने या ठिकाणी हा कार्यक्रम ऐकत आहात. हा कार्यक्रम आपल्याला
स्वतः तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे की ह्या आदिवासी समाजातनं आणि सगळ्या देशामध्ये प्रगत राष्ट्र म्हणून महाराष्ट्राला ओळखलं जातं आणि त्या महाराष्ट्रामध्ये शैक्षणिक भूमी असणाऱ्या पुण्यासारख्या शहरामध्ये एक नगरसेवक आपल्या समाजाची आहे. त्यामुळे राजेश्री भोसले काय आणि ही छोटी गोष्ट नाही बरं का, आपल्या सगळ्यांना वाटत असेल की ही छोटी गोष्ट नाही आहे की पोटाची खळगी भरण्यासाठी आज पण आपण दारोदार भटकत असतो. आणि आता मॅडमने सांगितलं होतं की ज्या आमदार सोनवणेंनी आपल्याला चोर म्हणले की त्यांना हे माहित नाही की रा-, आम्हाला राहायला घर नाहीये, खायला अन्न नसलं तरी सुद्धा पोट भरण्यासाठी रस्त्यावर आम्ही कष्ट करून आणि स्वतः कमवून आमची पोटाची खळगी भरतो. पण खरा चोर तो समाज एकजुटी होत नाही, एकत्रित येत नाही, तोपर्यंत आपलं कोणीच ऐकणार नाहीये. आणि जर ह्या समाजाची ताकद एकजूट झाली, एकी झाली, या तुमच्या भागाचा नगरसेवक सोडा, आमदार सोडा, खासदार सोडा, मंत्री सोडा, देशाचा पंतप्रधान विचारला पाहिजे, बोल आदिवासी तुला काय पाहिजे. आणि समाजामध्ये जेव्हा आपण काम करत असतो, या समाजामध्ये काहीतरी देणं लागतं. म्हणून आज माऊली भोसले एवढा तळमळीने काम करतो, त्याच्या हाकेला साथ घालून माऊली सर आजच नाहीये, तुम्ही कधीही हाक द्या, मी तुमच्या हाकेला साथ घालायला तयार आहे. आणि हर पल दोस्ती और रिश्ते का इरादा है आपसे, हर पल दोस्ती और रिश्ते का इरादा है आपसे, अपनापन ही कुछ ज्यादा है आपसे, ना सोचेंगे सिर्फ उम्र भर के लिए, कयामत तक एडवोकेट राठौड़ साथ निभाएंगे, ये वादा है आपसे, ये वादा है. आणि
माऊलींनी आणि सगळ्यांनी मिळून आपण घेतलेला आहे. त्या कार्यक्रमाला उपस्थित व्यासपीठावरती बसलेले, विचारमंचावरती बसलेले अर्जुनजी डगळे साहेब, चळवळीतले ज्येष्ठ नेते, भाऊसाहेब भुयर, अध्यक्ष नाट्य परिषद नगरसेवक, शैलेंद्रजी मोरे सामाजिक कार्यकर्ते, काशीनाथजी नखाते पथारी संघटना नेते, अनिलजी बुटबुले अध्यक्ष पत्रकार संघ, गणेशजी मोकाशी उपाध्यक्ष महाराष्ट्र पत्रकार परिषद, सागर सूर्यवंशी सचिव पिंपरी चिंचवड पत्रकार संघ आणि आपल्या कार्यक्रमाचे सगळ्यात आपल्या सगळ्यांचे लाडके बंधू किसन माऊली, त्याचबरोबर रमेशजी राठोड, कुणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर क्षमा, समोर बसलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज मला ह्या कार्यक्रमाला माऊलींनी आणि सगळ्यांनी शैलेश भाऊंचं ह्यांचं कार्यक्रम आपण ते कार्यक्रम घेत असतात आणि कायम आपल्याला मार्गदर्शनाला मार्गदर्शन त्यांचं सगळ्या दगडे साहेबांचं आपल्याला सगळ्यांनाच मार्गदर्शन मिळतं. तर आपण सगळे खरं तर वर्षानुवर्ष कार्यक्रम हा घेत असतो माऊली, त्याबद्दल खरं तर माऊलींचं आणि शैलेश भाऊंचं आणि अर्जुन साहेबांचं मनापासून धन्यवाद करते मी इथे. आणि मला असं सांगावं असं वाटतं, आज आपला आदिवासी समाज, त्यात आपण पारधी समाजाचे लोक आहोत, आज व्यासपीठावरती आपण सगळेच संघटने संघटनेचे असतील किंवा सामाजिक असतील, सगळे चळवळीतले कार्यकर्ते असतील, आपण काम करत असतो. खरं तर पाहायला गेलं तर चळवळीत काम करत असताना अनेक अडचणी कार्यकर्त्याला येत असतात. समाजामध्ये होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढा लढत असताना आपल्याला सगळ्यांनाच त्रास होतो, पण ह्या त्रासाला न जुमानता आज आपण सगळे एकत्र येण्याचा आपण प्रयत्न करतो. ह्यासाठी आपण वेळोवेळी प्रयत्न करतो, यासाठी सगळ्यांनाच मला असं म्हणावं वाटेल की आपल्या संघर्षाला माझा सलाम. आज आपल्या पारधी समाजांच्या नेतृत्व करत असताना समाजामधनं राजश्री सारख्या मी माझ्यासारख्या किंवा माऊलीसारख्यांना घडवण्याचं काम शैलेशजी असतील, अर्जुनजी असतील, रमेशजी राठोडजी असतील, इवन समाजामध्ये सगळ्यांना घडवण्यात सगळ्यात त्यांचा सगळ्यात मोठा वाटा आहे. तर आपण सगळ्यांनी आज आज ह्या स देशासाठी लढलेले आपले बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. आपल्या ह्या सगळ्यांच्या आशीर्वादाने राष्ट्रपतीपर्यंत मला जाण्याची संधी मिळाली एकवीस तारखेला. आपल्या समाजातून पहिली महिला असेल की राष्ट्रपतीपर्यंत आपण मला जायला सन्मान मिळाला आणि आपल्या समाजाच्या प्रश्नांचे प्रश्न मांडण्याचा पण मला सन्मान मिळाला. ह्या समाजाला चोर म्हटलं जातं, गुन्हेगार म्हटलं जातं. देशाला स्वातंत्र्य मिळून आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन पण आज शरद सोनवण्यासारखा चोर, खुर्चीवर बसून चोरी करणारा आज तेच खरे चोर आहे. इंग्रज गेले पण हे पिल्लावळ सोडून गेलेले आहे. चोर म्हणतात, गुन्हेगार म्हणतात. त्याच्यावरती आपली लोक, आपण आपलं शिक्षण कमी असल्यामुळं आपण उत्तर द्यायला ठामपणे उभा राहत नाही, ह्या गोष्टीची मला खंत वाटते. पण उत्तराला प्रति उत्तर देणाऱ्या आज माझ्या समाजामधला माझ्या बंधू, माझे वाघ आहे, माझ्या बहिणी कुठेही कमी पडणार नाही. त्याला आपण माफी मागायला लावली. दोन दिवसापूर्वी साहेब त्यांनी माफी मागितली ढगे भाऊ, त्यांनी माफी जाहीर माफी मागायला लावली. आम्ही चोर नाहीये, रामोशी हा रामोशी पारधी भिल्ला आम्ही मागासवर्गीय, आम्ही चोर नाहीये, चोर तुम्ही आहात, तुम्ही गुन्हेगार आहात. खुर्चीवरती बसून गुन्हे तुम्ही करता. आज इंग्रजांनी आम्हाला गुन्हेगार समजला, इंग्रज गेला, पण आज तुमच्यासारख्या पिल्लावळाने आतापर्यंत आम्हाला गुन्हेगार समजला. आज आमचे डॉक्युमेंट्स आम्हाला उपलब्ध होत नाहीत, डॉक्युमेंट्स आज मिळू देत नाहीयेत, तुमच्यासारखे लोक आम्हाला पुढे येऊ देत नाहीत. आमच्यासारखे काम करणारी समाज, आमच्यासारखा कार्यकर्ता आम्हाला पुढे काम करत असताना तुमच्यासारख्या लोकांमुळे आम्हाला त्रास होतो. ह्या गोष्टीची खंत आम्ही व्यक्त केली आणि ती खंत मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचली. मुख्यमंत्र्यांनी त्याला बोलावून घेतलं, बाबा समाजाची तू माफी माग, नाहीतर आम्ही तुला पक्षामधनं काय ना काहीतरी बाहेर काढायचा आम्ही प्रयत्न करू. आज समाजाची माफी मागणं, सोनवणीसारख्या गुरूर माणसाचा गुरूर तोडणं, आज आपल्या घटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिला म्हणून आज मी ते शक्य करू शकले. भावानो बहिणीनो, आपली लढाई आपल्याला लढावी लागेल.
मला मताचा अधिकार नव्हता, तुम्हाला मला बोलण्याचा अधिकार नव्हता, तुम्हाला मला हक्क अधिकार मागण्याचा अधिकार नव्हता, शिक्षणाचा अधिकार नव्हता, गुलाम म्हणून या ठिकाणी वागवलं जात होता. परंतु डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाने तुम्हाला सर्वांना अशिक्षित माणसाला सुद्धा जो जो या देशामध्ये माणूस म्हणून जन्माला येईल त्या माणसाला या ठिकाणी हक्क अधिकार मागण्याचा या ठिकाणी अधिकार मिळाला, शिक्षणाचा अधिकार मिळाला, मतदान करण्याचा अधिकार मिळाला. या ठिकाणी टाटा बिर्ला असेल, अदानी अंबानी असेल, त्यांचं त्यांना सुद्धा एकच मताचा अधिकार दिला आणि तुम्हा मला सर्वांना शेवटच्या माणसाला या ठिकाणी वंचित माणसाला मतदानाचा अधिकार दिला. आपला नेता कोण असेल, राज्यकर्ता कोण असेल, या देशाच्या या राज्याच्या राज्यकर्त्याच्या खुर्चीवर बसवणारा व्यक्ती कोण असेल हे ठरवण्याचा अधिकार या ठिकाणी संविधानाने दिलं आणि संविधानामध्ये तरतूद भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी करून दिले. म्हणून या ठिकाणी सर्व उपस्थित मी पारधी समाज असेल, आदिवासी समाज असेल, त्या सर्वांना विनंती करेन की आपण जातीच्या रूढीच्या परंपरा आता बाजूला ठेवल्या पाहिजे.
आपण मुख्य प्रवाहामध्ये आलं पाहिजे. आपला आयडॉल, आपले प्रतीक म्हणून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्वीकारावं लागेल. आणि ज्यांनी ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पारधी समाज असेल, भटकेमुक्त समाज असेल, आदिवासी समाज असेल, ज्यांनी ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार स्वीकारला, त्यांच्या विचाराच्या मार्गावर गेले, ते ते लोक आज समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये राजश्रीताई काळे या चळवळीतल्या कार्यकर्ते त्यांच्यामध्ये काम केलं, रिपब्लिकन चळवळीमध्ये काम करतात, अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध काम करतात. आम्ही सर्व त्यांच्याबरोबर असतो, ते आमच्या बरोबर असतात. आज त्या प्रवाहामध्ये आल्या, एक शहराच्या नगरसेविका झाल्या. सांगायचं तात्पर्य हे की ज्या वेळेस तुम्ही मुख्य प्रवाहामध्ये याल आणि हातात हात घालून काम कराल, तुम्ही सुद्धा मागे राहणार नाही. राजश्रीताई काळेंनी आज जवळजवळ पुणे शहराच्या बाणेर सारख्या ठिकाणी पाच एकर जागा मिळवली. पाच एकर जागा मिळवून त्या ठिकाणी जवळजवळ त्यांनी पंचवीस ते तीस कोटी रुपये राज्य शासनाचा असेल, केंद्र सरकारचा असेल, पुणे महानगरपालिकेचा असेल, विविध प्रति लोकप्रतिनिधींचा असेल, आमदार फंड असेल, खासदार फंड असेल, विधान परिषदेचा आमदारांचा फंड असेल, पंचवीस तीस कोटी रुपये त्या ठिकाणी उभं केलं. आणि काय केलं तर भटकेमुक्त समाजातल्या ज्या महाराष्ट्रातून देशभरातून या पुणे शहरामध्ये ज्या उच्च शिक्षणाच्या मुली येतील त्या मुलींचं राहण्याची सोय केली. अतिशय महत्वाचं काम आहे. आज ज्याच्याकडे करोडांचा पैसा आहे त्यांची सुद्धा मुलं शिक्षणासाठी या शहरामध्ये आल्यानंतर कुठं राहावं, कसं राहावं त्यांची सुद्धा तारांबळ उडत असते. आम्ही स्वतः चळवळीचे कार्यकर्ते बघत असतो, ज्यांचे आई वडील चांगल्या पदावर शासकीय सेवेत आहेत, ज्यांचे करोडाचं उत्पन्न आहे, त्यांना सुद्धा समजत नाही की आपली मुलं नक्की ठेवायची कुठं, त्यांना शिक्षण द्यायचं कुठं आणि त्यांची राहण्याची सोय काय, जेवण तर त्यांची सुरक्षेची सोय काय, असे एक अनेक प्रश्न निर्माण होतात. म्हणून या सर्व गोष्टीचा विचार करून राजश्रीताई काळेंनी जे काम केलेलं आहे ते काम तुम्हाला आम्हाला सुद्धा करता येईल, तुम्ही आम्ही सुद्धा करू शकतो. एवढं मोठं नाही पण छोटं छोटं करू शकतो, परंतु तुम्ही प्रवाहामध्ये आलं पाहिजे. रूढी परंपरामध्ये आपण समाजातल्या एक दुसऱ्याच्या बरबादीचे, नुकसानीचे विषय आपण बाजूला केले पाहिजे. हा पारधी पुढे चालला की त्या पारध्याने काहीतरी करायचं, त्याच्यावर खोटे नाटे केसेस करायच्या, त्याला पोलिसांना अडकवायचं, त्याचं आयुष्य बर्बाद करायचं, त्याचं कुटुंब बर्बाद करायचं. तोही सुटून आल्यानंतर मग तोही चिडून काय करतो, अगदी समाजाच्याच मागं लागतो, तोही तसाच करतो. म्हणजे आपण समाज बांधव म्हणून एकमेकाला साथ देण्यापेक्षा, आपण एकमेकाला पुढे घेऊन जाण्यापेक्षा जे काय चुकीच्या मार्गाने घेऊन जातो, जे काय चुकीच्या मार्गाने त्याला बर्बाद करतो, ते सर्व सोडलं पाहिजे, मुख्य प्रवाहामध्ये आलं पाहिजे. माऊली या ठिकाणी बोलतो, अधिक न बोलता दांगडे साहेबांना वेळ द्यायचा म्हणून या ठिकाणी थांबतो. या ठिकाणी सर्वजण आला, आम्हाला बोलवलं, आम्हाला ऐकून घेतलं, त्याबद्दल सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो, थांबतो. जय भीम, जय भारत, जय हिंद.
चांगले कार्यकर्ते आलेले आहेत. आपण असे कार्यकर्ते सगळे तुमच्या पाठीशी उभे राहतील आणि म्हणून या संविधानाच्या माध्यमातून, संविधान म्हणजे काय, इथल्या प्रत्येक नागरिकाला जो आपल्या हक्कापासून, सामाजिक त्याच्यापासून वंचित राहिल्या आणि त्याला मुख्य प्रवाहात मांडणं, भारताचा त्याला सन्मान्य नागरिक म्हणून हे संविधानाचं कार्य आहे. आणि अशा पद्धतीने परिषदा, शिबिरं, काही सूचना केली की शिबिरं वगैरे अशा या याच्यातून एक जनजागृती, प्रबोधनाची, पहिल्यांदा समाजामध्ये प्रबोधनाची, तुम्ही काही करा, प्रबोधनाचं सुरुवात झाली पाहिजे की आपल्याला नेमकं काय, म्हणजे एक भोळा भटका आदिवासी समाज आजच्या या जागतिकीकरणाच्या काळात भयानक काळ आहे. पूर्वी एक माणसाचा थोडा शेतीचा तुकडा असला तरी उदरनिर्वाह चालायचा. आज जागतिकीकरणाच्या काळात आणि या सबंध ग्लोबलायझेशनच्या काळात तुम्हाला सबंध नष्ट करण्यात हे चाललेलं आहे. त्यामुळे आपण सावध झालं पाहिजे आणि या प्रबोधनाची ही सुरुवात केली पाहिजे की आदिवासी भटके वगैरे असतील जे बाहेर गेलेले आहेत, समाजाच्या परिघाच्या बाहेर उभे आहेत, त्यांना मुख्य प्रवाहात आणून त्यांना भारताच्या नागरिकाचं एक सन्मानपूर्वक त्यांना शिकवणं, त्यांना समाजात सन्मानपूर्वक स्थान देणं हे आपले कर्तव्य आहे. आणि याच्यासाठी आपण सगळ्या पहिल्यांदा समाजातील कार्यकर्त्यांनी उभं राहावं. तुमच्या पाठीशी हजारो निरनिराळे परिवर्तनवादी विचाराचे, जे फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचे कार्यकर्ते आहेत, त्याचं परिवर्तन आहे, ते आपल्या पाठीशी उभे राहतील. ग्वाही देतो. आज इथे बोलावल्याबद्दल मिस्टर माऊली भोसले आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मनपूर्वक अभिनंदन, अभिवादन करतो त्यांना. आणि त्यांनी हे कार्य सतत पुढे न्या, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत अशी ग्वाही देऊन माझे दोन शब्द संपवतो.